Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय संतोषी मातेच्या उद्यापनासाठी ही हरभऱ्याची ओल्या, म्हणजे मी हरभरे रात्री भिजत घातले होते. हे 2.25 ग्लास आहेत, ह्या ग्लासाने मी घेतले होते ते हरभरे. हे ग्लास 2 आणि एवढं म्हणजे 2.25 ग्लास. तर सव्वा पटीत कुठलंही साहित्य घ्यायचं आहे. आणि हे 20 ते 25 लोकांसाठीचा स्वयंपाक आहे. आणि मी त्यासाठी आता बटाटे पण उकडून घेणार आहे. तर याच्यातले मला जेवढे हवेत तेवढे मी बटाटे घेणार आणि हे उकडून ठेवणार आहे. रात्री भिजवल्यामुळं मला स्वयंपाक दुपारनंतर करायचा आहे, तरी त्याला कुठल्याही प्रकारचा वास किंवा चिकटपणा येऊ नये म्हणून आपण उकडून ठेवू शकतो हे. मग हे बटाटे पण आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे, रस्सा भाजी, सुकी भाजी, त्याच्यासाठी आपण ते घेणार आहोत. आता मी हे हरभरे ह्या कुकरमध्ये घालून घेतलेत, टाकून घेतलेत आणि हे पाणी अशा पद्धतीने स्वच्छ धुवून काढायचं आहे. अजिबात ह्याच्यात पाणी ठेवायचं नाही. हरभरे चांगले 1-2 पाण्याने भिजवलेले असले तरीसुद्धा स्वच्छ धुवूनच घ्यायचे आहेत. इतकं असं हे पिवळसर पाणी निघतं. आणि त्याच्यासाठी आपण मीठ घालायचे, मीठ आणि 1 चमचा हळद, हे सगळं घालून उकडून घ्यायचं. 1-2 लिटर पाणी टाकणार आहे मी. हे बघा, उकडून ठेवायचं. नंतर आपल्याला याच्यामध्ये बटाटे वगैरे टाकून कशी रस्सा भाजी करायची ते मी तुम्हाला दाखवते. आपण हे हरभरे आता उकडून घेतलेले आहेत असे. आणि वरणासाठी आपण मुगाची डाळ लावतोय. तर ही डाळ मी 2.25 ग्लास घेतलेत ह्या ग्लासाने, 2 ग्लास आणि थोडी. प्रत्येक पदार्थ हा सव्वा पटीतच बनवायचा आहे. तर आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकू, थोडंसं तेल आणि मोठ्या कुकरला फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायची. ही डाळ लगेच लवकर शिजते. तर आता आपण कुकर लावून घेऊ. हळद आणि हिंग, अर्धा चमचा हिंग टाकलं, थोडंसं तेल, फक्त मुगाचीच डाळ लावली आहे मी. आपण पुरीसाठी हे 2.25 किलोचं प्रमाण घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण घालतोय 1 वाटी रवा आणि थोडंसं तूप, अंदाजे 2 किलोला 2.25 किलोला एक 4 चमचा असेल हे तूप गरम करून घेतलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनटं ठेवून द्यायचं.
इथं आता आमची एक मैत्रीण पीठ मळायचं काम चालले, ते सगळं मिक्स करून घ्यायला लागलेत. इथं घेतलंय पाणी आणि थोडं थोडं आता पीठ मळावं लागलं, एकदम एकत्र असं पीठ मळता येणार नाही. तर पीठ मळल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. आपण आता हे उकडून घेतलेले हरभरे, तर त्या रश्श्यासाठी भाजीसाठी फोडणी देतोय. हे एक फुलपात्र घेतलं आहे मी. 20 ते 25 जणांसाठी आपण स्वयंपाक बनवतोय. आणि हे एक वाटी, अजून थोडंसं घालूया, जास्त पण तेलकट नको आहे आपल्याला. 2.25 वाट्या घेतले 25 लोकांसाठी. आणि हा नैवेद्याचा स्वयंपाक आहे, याच्यामध्ये आपण लसूण कांदा वापरत नाही. त्याच्यासाठी मी इथं खोबरं भाजून वाटून ठेवलं आहे, शेंगदाण्याचं कूट, धना पावडर, जिरा पावडर आणि हे आमची घरगुती मिरची पावडर. तर सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत मोहरी. मोहरी गरम झाल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची. मी 2 चमचे मोहरी टाकली आहे. जिरं, कढीपत्ता, आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि आपण टाकतोय त्याच्यात 2-3 तेजपत्त्याची पानं, दालचिनी आणि मसाला वेलची 1-2 टाकायच्या आणि मिरची पावडर. आपण मसाला टाकत नाही याच्यात कोल्हापुरी. त्याच्यामध्ये टाकतोय आपण हळद आणि हरभरे उकडते वेळी आपण मीठ टाकल्यामुळं थोडंसं अंदाजाने मीठ टाकायचे.
धना पावडर, थोडीशी जिरा पावडर, हिंग. वास खूप छान आलाय फोडणीचा. आणि फोडणीतच टाकतोय आपण 2 मोठे चमचे खोबरं भाजून त्याची मी अशी पावडर करून ठेवली होती ती. तर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे बटाटा. टाका उकडून घेतलेले बटाटे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि आत्ता आपण गॅस ह्या स्टेजला सुरू करतोय. बघू शकता इतका मस्त कलर आलाय त्याला. आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत आत्ता गरम मसाला. हे बघा, 2 मोठे चमचे गरम मसाला. कधीही फोडणी देते वेळी गॅस एकतर कमी करा, नसेल तर सरळ बंद करा, नाहीतर मग एकदा फोडणी जळली की पदार्थाला चवच राहत नाही. हे चांगलं असं परतवून घ्यायचं. सांडशी ते आत्ता चांगलं परतवून घ्यायचं आणि उकडलेले हरभरे आपण त्याच्यात टाकायचे. भाजी चांगली उकळल्यानंतरच मग हे ह्याच्यातलं शेंगदाण्याचं कूट, ज्याची आपण व्यवस्थित अशी बारीक पावडर केलेली आहे, ते टाकायचं. आत्ता टाकायचं नाही आहे ना तर रस्साची भाजी गोडसर लागते. हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे आणि त्यात चिरलेली थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. ही अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आत्ता. आणि मग आपले हे 2 मिनटं, 1-2 मिनटं चांगलं तेलात शिजू द्यायचं आहे आणि मगच टाकायचं. चांगलं तेल सुटू द्यायचं सगळ्या मसाल्याला, एकसारखे मसाले होऊ द्यायचे. फक्त 5 मिनटं लागलेत आपल्याला या फोडणीसाठी. हे बघा, आत्ता ह्या स्टेजला असं तेल सुटल्यानंतर मग आपण ते वतून घेऊ. एकच मिनिट. आपण याच्यामध्ये थोडंसं एक गोष्ट ॲड करतो. माझ्याकडं ही बेडगी मिरची घरातलीच होती, मग थोडंसं आम्ही तेलावर, खरं तर ह्याच्यामध्ये टाकली तरी चाललं असतं ते फोडणीत, नको तेल जास्त, एवढं खूप झालं. आता थोडीशी नुसती गरम करायची, ह्याच्यामध्ये ॲड करायची आणि मग आपण हे चांगली भाजूया. एक 4 मिरच्या आम्ही अशा गरम करून टाकलेत. आता हे वतून होतं. हरभऱ्याचं पाणी आम्ही मुद्दमच काढून टाकलेलं नाही, त्यामध्ये प्रोटीन असतं आणि एक चव असते त्याच्यात एक चांगली स्वादिष्ट. तर ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहे. थोडंसं आपल्याला किती पाहिजे त्याच्या अंदाजानुसार गरम पाणी घालूया. बटाटा आणि हरभरे ह्या भाजीला चांगला असा उकळा आलेला आहे आणि एक वास पण खूप छान यायला लागला याचा. हे बघा, आता ह्या घडीला आपण घालणार आहोत शेंगदाण्याचं कूट. थोडंसं मी एकदम बघा तुम्ही गॅस पूर्ण बारीक केला आहे आणि बारीक गॅसवरच उकळू द्यायचं, कारण ते दोन्ही पदार्थ शिजलेले आहेत, उकडलेले आहेत. तर आपण भज्यासाठी थोडंसं 2 टेबलस्पून होईल एवढं इथं तेल घेतलं आहे. अर्धा किलो बेसन आहे, तर इथं बेसनचं पीठ आणि छोटी 1 वाटी तांदळाचं पीठ, कोथिंबीर असं घातले, कडकडीत तेल आणि इथं जाडसर वाटून घेतलं आहे 2 चमचे ओवा, 2 चमचे जिरे, 4-5 कढीपत्त्याची पानं आणि चवीनुसार तिखट म्हणून हिरवी मिरची, असं जाडसरच वाटून घ्यायचं आणि कोथिंबीर चिरून टाकली. आता हे मीठ घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं करा. भाजलं नका हात घालू. आता आपली भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. त्याच्यात मी असं बारीक केलेलं एक वाटी शेंगदाण्याचं कूट घालते आणि एवढं भरपूर आहे एवढ्या भाजीसाठी. आता याला फक्त 5 ते 7 मिनटं एकदा उकळून घ्यायचं आणि बारीक गॅसवर ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे 1-2 मिनटासाठी. मोहरी तडतडल्यानंतर आपण टाकतोय जिरे, कढीपत्ता आणि 2 तेजपत्ते. कोथिंबीर. डाळ शिजतेवेळी आपण हिंग टाकला होता म्हणून चिमूटभर हिंग टाकायचं. आणि आता आपण ही डाळ त्याच्यामध्ये ओतून घेऊया. तर आपली ही अशा प्रकारे फोडणी देऊन झालेली आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करू आणि बारीक गॅसवर त्याला चांगलं 5 ते 7 मिनटं उकळू देऊ. तयार झालं मग
ते पातळ लाटली ना मग फुगत नाही.
आपण रव्याची खीर बनवतोय. तर मी घातले 1.25 पळी तूप आणि एक 2.5 लिटरच्या प्रमाणात बनवायची आपल्याला, त्याच्यामुळं रवा थोडा कमीच घ्यायचा आहे. रवा हा भाजलेला आहे, फक्त मी तुपात व्यवस्थित असं थोडंसं परतवून घेते, नाहीतर मग ती खीर खूप घट्ट होते जास्त रवा घातली तर. रवा घालून ते भाजलेला आहे रवा, त्याच्यामुळं आता मी लगेच याच्यामध्ये ओतणार आहे दूध, गरम दूध. 1.25 लिटर दूध आहे.
आता याच्यात आपण 1.25 लिटर पाणी घालायचे, चांगलं हलवून घ्यायचं. उकळलेलं दूध आहे. आपण खीर बनवतोय रव्याची, त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण खवा. तर मी याच्यामध्ये गरम 2 लिटर पाणी टाकून घेते. आता हे 1.25 लिटर दूध आहे आणि 1.25 लिटर पाणी, त्याला आपण 0.75 वाटी रवा घातला आहे म्हणून 2 वाटी साखर घालतोय. तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यानुसार ही साखर घालायची. दूधही गरम आहे, पाणीही गरम आहे. आणि एकदा ह्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण 50 ग्रॅमच खवा घालणार आहे, फक्त 50 ग्रॅम. तर हे आता उकळू द्या.
काय घालायचं?
आता इथं तेल गरम झालं आहे आणि आता इकडं पुऱ्या लाटायचं चालू आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया, बघू कशा होतात. इकडं आमच्या मैत्रिणी पुऱ्या लाटतायत, हे बघा. आणि चाललंय आपलं आता. तर पुऱ्या खूपच छान झालेल्या आहेत, मस्त. हे बघा, पहिली पुरी शक्यतो फुगत नाही, तरी पण आता बघू. तेल जरा चांगलं तापलं, कारण जास्त मेहनतीनं पीठ मळलंय त्याच्यामुळे पुऱ्या अशा एकदा फुगल्या, अजून फुगल्या नाहीत, थांबा जरा, फुगतात. तेल तापलं नाही की तसं होतं ते. हे बघा, फुगल्या फुगल्या, बघा या, टेन्शन नका घेऊ, छान झालं.
पेपर घेऊ? पेपर.
नको नको, आम्ही पेपरवर नाही टाकत आणि तळलेले पदार्थ पेपरवर टाकायचेच नाही, अजिबात टाकायचे नाही तळलेले पदार्थ. त्याची जी शाई असते ना पेपरवर छापलेली, तर ती आपल्या शरीरासाठी चांगली नसते, म्हणून पेपरवर अजिबात असलं काही टाकायचं नाही. असं जे चाळणीसारखं जे हे असेल चाळण वगैरे, तर त्याच्यात काढून घ्यायचे. हे बघा, खूप छान फुगल्यात पुऱ्या. आता आपण पटापटा सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. आणि इकडं आपली खीर पण तयार होते, म्हणजे सगळं सोबतच चाललंय. इकडे ही 2.5 लिटरची खीर आहे, 1.25 लिटर दूध, 1.25 लिटर पाणी आणि छोट्या 1.25 वाटी रवा. आणि आता आपण घालणार आहे त्याच्यामध्ये खवा. तर हे जरा आता व्यवस्थित असं होऊ द्या. आणि त्याच्यात वेलची पावडर पण टाकायची आहे मला. तर आपल्या ह्या पुऱ्या पण इकडं अशा मस्त झाल्यात. या या या, एकच मिनिट हा.
खिरीमध्ये आपण टाकतोय आता खवा. चांगलं दूध उकळलेलं आहे, पाणी आणि दूध, त्यामुळे आता थोडासा खवा टाकतो. पळी कोणती? आणि वेलची पावडर टाक. तेवढी नाही, खूप पडली. चमचा. सुंठ वेलची पावडर आपण टाकतो एक चमचाभर. अजून थोडी टाक. एकदा मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवायचं आत्ता ह्या घडीला, म्हणजे वास बाहेर जात नाही. हे तयार झालं नैवेद्याचं ताट आणि हा गाईचा नैवेद्य. आता आपण नारळ वाढवून नैवेद्य दाखवून घेऊया. मोबाईल ठेवपात.
माझा बी डोळ्यावर विश्वासच बसना झाला होता. एवढं घरात धान्य आलंय, हो का ही भाजी बघा, ही एवढे हांडे भरलेले, कळशा भरून पाणी मिळालं. खरंच मला कळेना झालं की ही कसं काय घडलं.
शेवटी नमस्कार नाही.
नाईटलाच असतो. सकाळी
माझ्यावर विश्वास नव्हता.
रात्री 9 ते सकाळी 9.
ओम पण जेवतो.
अजून एक वाटी, अजून एक त्या वाटीत आहे ना.
दिवसभर झोपतं.
हा, ऐका ना, घरातल्या वाट्या द्या.
पायाचं दुखणं बी बरं झालं. भाजी खाता येईल आणि ताप बी उतरलाच की. आता मला एकदम बरं वाटायला लागलंय बघा.
बरं झालं बाई, त्या रानातल्या बाईनं झाडपाला आणून दिला होता.
दोन दोन
गरम आहे. हो, हे पण गरम.
धावपळ्या आमच्या डोळ्यावर नाही, तुझ्या डोळ्यावाले आबा. हे पाणी आणि पाणी मी काही खाणार नाही. ए, चल गं.
हो.
उमा, आम्ही तुला सोडून कुठेही नाही जाणार.
किती उशीर केलास?
हे गरम आहे बरं का,
इतका उशीर करतात का?
इथून पुढे असं नाही होणार.
हा, तिथे कुठेतरी गरम आहे.
पुढच्या वेळी मला सोबत घेऊन जायचं.
नाही,
म्हणजे कायम घेऊन जायचं.
ते ताट ठेव मग.
ही कोण लागते?
काहीतरी जोक झाला बाई.
उचलल्या होत्या.
उचलले होते मागच्या वेळेस, आई मध्ये नीटच.
मग ती म्हणली पाणी प्यायला 55 म्हणजे खूप झालं.
खूप झालं स्टार्टिंग फ्रेशर ना.
आपल्याला अपेक्षा नाही एवढी आपल्याला.
नाही, खूप भारी आणि तिला मिळून जाणार सहज.
हो, अहो मी पाणी पिताना आले ना.
आणि आता पण मार्क्स कळलेत ना,
त्या बाऊल एक बाय साईडला काढा बाऊल.
हा.
फर्स्ट सेकंड असेच आहे काय एक मॅथ्स मध्ये
बघ आता.
अशा प्रकारे उद्यापन
थोडे काय पडले, 22 पडले, 25.
भारी ना.
सफर संपूर्ण झालेला आहे.
संपन्न झालेलं आहे. म्हणा.